दिंडोरी वृत्तांत न्यूज आवाज सर्वसामान्यांचा राज्यपालांकडे आदिवासी प्रतिनिधींची भेट विविध मागण्यांवर सविस्तर चर्चा सोमवार 27 ऑक्टोबर रोजी सकाळी महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांची राजभवन मुंबई येथे आदिवासी समाजाच्या प्रतिनिधींनी भेट घेतली या भेटीत आदिवासी समाजासमोरील विविध प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली या प्रसंगी अन्न औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाड माजी मंत्री व आमदार राजेंद्र गावित आमदार भीमराव केराम आमदार अंशादा पाडवी आमदार राजेश पाडवी आमदार शांताराम मोरे तसेच आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी अशोक बागुल राम चौरे के के गांगरुडे पंकज ठाकरे डॉक्टर संजय दाभाडे डॉक्टर संतोष सुपे सतीश लेंभे सविता लेंभे होते बैठकीत पुढील प्रमुख मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली बाह्यस्त्रोत भरती त्वरित रद्द करावी धनगर व बंजारा समाजातील जातींना आदिवासी आरक्षणात घुसखोरी करू देऊ नये रोजंदारी शिक्षकांना कायम सेवेत सामावून घ्यावे पेसा भरती नियमित करावी

दिंडोरी वृत्तांत न्यूज वृत्त संकलन विभाग नाशिक